सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये plumber नळ दुरुस्त करत असताना त्याच्यासमोर अचानक 10 फुटाचा किंग कोब्रा आला. धाडस आणि प्रसंगावधान दाखवत त्यानं पाईप आणि गोणीच्या मदतीने त्या सापाला कसं पकडलं, हा थरारक व्हिडिओ पाहून तुम्ही देखील त्या प्लंबरच्या धैर्याचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. नेमकं थरकाप उडवणार असं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. किंग कोब्रा हा साप किती खतरनाक आहे हे वेगळं काही सांगायला नको. काही मिनिटांमध्ये तो हत्तीला सुद्धा गार करू शकतो, इतकं घातक विष त्याच्याकडे असतंय. आता विचार करा, इतका भयंकर साप अचानक तुमच्या समोर येऊन उभा राहिला तर तुमची काय अवस्था होऊन जाईल. होय, असाच काहीसा प्रकार खऱ्या आयुष्यामध्ये घडलेला आहे. एक plumber नळ दुरुस्त करत असताना तब्बल 10 फुटांचा किंग कोब्रा त्याच्या समोर येऊन उभा राहिला. plumber हालचाल करताच त्यानं फणासुद्धा काढला. अशा स्थितीत आपल्यासारखा दुसरा तिसरा माणूस असता तर घाबरला असता, दगड वगैरे मारून तिथून पळून गेला असता. पण हा plumber भलताच धाडशी निघाला. त्यानं पाईपमध्ये सापाला कसं पकडलं जे पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा दंग झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, घराच्या पाठीमागं एक plumber पाईप दुरुस्त करत होता. तेवढ्यात एक भला मोठा किंग कोब्रा त्याच्या समोर येऊन उभा राहिला. या सापानं दंश करण्याच्या इराद्यानं त्याच्यावर फणा देखील काढला, पण तेवढ्यात प्लंबरला एक युक्ती सुचली. त्यानं जवळच पडलेली एक प्लॅस्टिकची गोणी घेतली आणि हातातील पाईपचा तुकडा त्याला जोडला. मग या पाईपच्या मदतीनं कोबराला त्या गोणीत घालून बंद करून टाकलं. प्लंबरनं प्रसंगावधान दाखवलं म्हणूनच त्याचा जीव वाचला, नाहीतर मृत्यू हा जवळपास त्याचा निश्चित होता. कारण कोबराच्या दंशापुढं वाघ सिंहसुद्धा पाणी मागतात. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून आतापर्यंत 5 लाखापेक्षा जास्त लोकांनी हा पाहिला आहे. तर अनेक विविध अशा प्रतिक्रिया युजर्सनी व्यक्त केलेल्या आहेत. त्या प्लंबरनं दाखवलेल्या हुशारीचं भरभरून कौतुक देखील केलेलं आहे. तसंच काही लोकांना प्रश्न पडला आहे, त्या सापाचं पुढे काय झालं, त्याला सुरक्षित ठिकाणी सोडून दिलं की नाही. असो, पण एक गोष्ट नक्की, किंग कोब्रा हा फारच डेंजर साप असतो. त्याच्या तावडीत अडकलात तर मृत्यू हा झालाच समजा.